जळगाव जामोद ते पुणे रातराणी आसनी व शयनयान बस सेवा सुरू. प्रदीप गायकी, वाहतूक नियंत्रक, नांदुरा. प्रवाशांच्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जळगाव जामोद ते पुणे दरम्यान रातराणी बस सेवा सुरू होत आहे. दिनांक 16 मार्च 2025 पासून ही बस प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. ही बस जळगाव जामोद येथून सायंकाळी 6 वाजता सुटणार असून नांदुरा येथे सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी पोहोचेल. या बस सेवेमुळे जळगाव जामोद व नांदुरा येथील नागरिकांना सुरक्षित, सोयीस्कर व परवडणाऱ्या दरात पुण्याला प्रवास करता येणार आहे. सदर बसचे आरक्षण महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या नव्या बस सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन जळगाव जामोद आगार प्रमुख श्री पवन टाले, वाहतूक अधीक्षक श्री निलेश हाडोळे, वाहतूक निरीक्षक श्री पियुष पाटकर आणि नांदुरा बस स्थानक वाहतूक नियंत्रक श्री प्रदीप गायकी यांनी केले. या सेवेमुळे प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण असून त्यांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता झाल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ बुलढाणा विभागात अंतर्गत जळगाव जामोद आगाराकडून जळगाव जामोद ते पुणे अशी रातराणी बसची सेवा दिनांक 16/3/2025 पासून, रविवारपासून नियमित सुरू करण्यात आलेली आहे. सदर बस सेवेकरता अनेक प्रवाशांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती, ती आमच्या जळगाव जामोद आगाराने ती पूर्ण केलेली आहे. सदर बस ही जळगाव येथून सायंकाळी 6 वाजेला सुटेल आणि नांदुराला अंदाजे 6:45ला ती पोहोचल. आणि सदर बसमध्ये म्हणजे झोपण्याकरता 14 आसनं आहेत आणि 30 आसनं हे बसण्याकरता आहेत. तरी नांदुरा तालुका व जळगाव तालुक्यातील प्रवासी जनतेने या रातराणी सेवेचा लाभ घ्यावा. सदर बसचे जे भाडे आहेत, दर आहेत, ते पण प्रवाशांना परवडण्यासारखे आहेत. तरी सर्वांनी या बस सेवेचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. प्रवाशांच्या प्रतिसादानंतरच आणखी बस फेऱ्या वाढवण्याबद्दल किंवा बसेस वाढवण्याबद्दल प्राधान्याने विचार करण्यात येईल, हे मी या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.